राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांच्या वाढदिवसानिमित्त बदलापूर शहरात भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचा हजारो नागरिकांनी लाभ घेतला. दत्तवाडी परिसरात दुर्गामाता मंदिर पटांगणात हे शिबिर पार पडलं. यामध्ये नेत्र तपासणी, जनरल चेकअप, रक्तदाब, मधुमेह, ECG यासह रक्तदान शिबिरसुद्धा आयोजित करण्यात आलं होतं. तसंच या आरोग्य शिबिरात गंभीर आजाराचं निदान झाल्यास मोफत शस्त्रक्रिया करण्यासाठी देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून मदत करण्यात येणार असल्याची माहिती शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी दिली. तर रक्तदाब शिबिरात 150हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केलं. या संपूर्ण शिबिराचा शेकडो नागरिकांनी लाभ घेतला.
खऱ्या अर्थानं समाजाची सेवा करणं हा दृष्टिकोन ठेवून आम्ही सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असतो आणि वाढदिवस हे एक निमित्त आहे, परंतु सातत्याने विविध समाजोपयोगी कार्यक्रम आपण करत असतो. आज देखील वाढदिवसाच्या निमित्तानं कुठला सांस्कृतिक कार्यक्रम किंवा पार्ट्या अशा प्रकारे कार्यक्रम न करता समाजाची सेवा करणं हा दृष्टिकोन ठेवून आजच्या या आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये या ठिकाणी नेत्रचिकित्सा आहे, मोफत चष्मे वाटप आहे, त्याचप्रमाणे मोतीबिंदू ऑपरेशन देखील हे सर्व मोफत स्वरूपात या ठिकाणी करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे आरोग्य तपासण्या मोफत स्वरूपात करत आहोत. अनेक महागड्या शस्त्रक्रिया ज्या करणं सर्वसामान्य लोकांना परवडत नाहीत आणि अशा प्रकारच्या शस्त्रक्रिया देखील मोफत स्वरूपामध्ये या ठिकाणी आम्ही करीत आहोत. रक्तदान शिबिराचं देखील आयोजन केलेलं आहे. अशा प्रकारे समाजाची सेवा खऱ्या अर्थाने करणे आणि वाढदिवसाच्या माध्यमातून अशा प्रकारे उपक्रम करून जनतेचा आशीर्वाद घेणं, अलीकडचं अस्थिर वातावरणामध्ये अशा प्रकारे सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद घेऊन पुढील वाटचाल करणं अशा प्रकारचा मनसुबा आहे आणि तो मोठ्या प्रमाणात यशस्वी होताना दिसतोय. कारण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सर्व नागरिकांचा प्रतिसाद आहे, रक्तदात्यांचा प्रतिसाद आहे. या ठिकाणी सर्व लोक येऊन या सुविधांचा लाभ घेत आहेत आणि एक आशीर्वाद देऊन जात आहेत. खरोखर एक मनस्वी आनंद या क्षणी मला होतोय.